नमस्कार, मी Rahul Kulkarni. तुमच्या एकूणच वार्तांकनामध्ये आणि विश्लेषणामध्ये सुद्धा वस्तुनिष्ठता असणं का गरजेचं आहे, त्याच्यासाठीचा आज पुन्हा एकदा धडा. एकतर जे लोक श्री नरेंद्र मोदी यांच्या प्रेमात आहेत किंवा त्यांनी केलेल्या प्रत्येक कृतीमध्ये नकारात्मकता शोधून ती कशी चुकीची आहे असं सांगणारे, मग त्यात सामान्य लोक पण असतील, पण ज्यांचं आकलन उत्तम आहे असं आपण समजतो असे समाजातले धुरीण असतील, पत्रकार असतील, माध्यमं असतील आणि राजकीय पक्ष सुद्धा असतील, त्यांच्यासाठी आत्ता मी हे जे दोन शब्द जोडलेत एकमेकांशी की पाकिस्तानची स्वतःच्याच कृतीमुळे झालेली अडचण आणि पाकिस्ताननं केलेल्या एका कृतीमुळं श्री डोनाल्ड ट्रम्प यांचं जे पितळ उघडं पडलंय ते. आणि म्हणून नेहमी राजकीय पक्षाने सुद्धा जेव्हा आंतरराष्ट्रीय आणि खास करून देशाच्या संरक्षणाशी निगडीत असलेली गोष्ट असते तेव्हा त्याच्यामध्ये डोमेस्टिक पॉलिटिक्स करणं सोडून दिलं पाहिजे. आणि त्याला भारतीय जनता पार्टी जेव्हा विरोधी पक्षामध्ये होता तोही त्याला अपवाद नव्हता. म्हणून जे घडलंय ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारतीय जवानांनी आपलं शौर्य दाखवून 24 मिनिटामध्ये पाकिस्तानचा जो काही त्यांना धडा शिकवला त्याच्याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित झाले. आणि पाकिस्तानच्या त्या कारवाईच्या संदर्भामध्ये पाकिस्तानचा जो कांगावा होता की नाही नाही तिथे कोणी नव्हतंच, ते दहशतवादीच नव्हते, मग पहलगाम हल्ल्यानंतर आम्ही सगळे म्हणजे इथे विश्लेषक विश्लेषण करत होते की कोण तिथे तिथं त्यांना ठेवलं असणार आहे, तेव्हाच ते निघून गेले असतील भारताच्या कारवाईच्या भीतीनं, म्हणजे दहशतवादी. पण अझहर मसूदच्या कुटुंबियाच्या भारताच्या हल्ल्यामध्ये अक्षरशः ठिकऱ्या झाल्यात हे कोण सांगितलंय, तर जैश ए मोहम्मदचा कमांडर इलियास काश्मीरी यानं ती कबुली दिली आहे. आणि केव्हा दिली आहे? पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचा आज वाढदिवस, 17 सप्टेंबरला आज ते वयाची 75 पूर्ण करतायत. त्यांच्या दृष्टीनं अनेक महत्वाचे सकारात्मक असे घटनाक्रम घडलेत. म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रमुखांनी, सरसंघचालक मोहन भागवतांनी असं म्हणणं की मी असं कुठे म्हटलं होतं की 75व्या वर्षी निवृत्त होण्याची गरज आहे. तर एका अर्थाने संघ आणि भाजपा म्हणजे नरेंद्र मोदी, अमित शहा आणि संघ यांच्यामध्ये पॅचअप झालंय असा एक संदेश जो गेला होता. कारण संघ फार आग्रही होता की आम्हाला पिंगळेंच्या संदर्भामध्ये ते पुस्तक आणि त्याचा नंतर आलेला उल्लेख आणि मग 75व्या वर्षी नरेंद्र मोदी हे रिटायर होतील आणि ते नंतर राष्ट्रपती होतील वगैरे अशा सगळ्या चर्चा दिल्ली वर्तुळात सुरू असताना संघानं एक प्रकारे नरेंद्र मोदी यांच्या संदर्भातलं आपलं जे काही म्हणणं आहे ते म्यान केलं. आणि आत्ता आज पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पाकिस्तानचं जे पितळ उघडं पडलं आणि पाकिस्तानच्या एका कृतीमुळं डोनाल्ड ट्रम्प यांचं पितळ उघडं पडलं, हा कसा सुखद योगायोग आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी.
7 मेला पाकिस्तानमधील बहावलपूर इथं जैश ए मोहम्मदच्या मुख्यालयावरती भारतानं क्षेपणास्त्राचा हल्ला केला आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय माध्यमांनी त्या हल्ल्याचं वार्तांकन दाखवलं, पण एकही मृतदेह तिथं दिसला नव्हता. जे काही दिसलं ते त्या मृतदेहाचा अंत्यविधी करण्यासाठी ज्या कॉफिन असतात तिथे आणि पाकिस्तानचे लष्करी अधिकारी असे खांद्याला खांदा लावून त्या अंत्यविधीला उपस्थित असलेले. आणि तेव्हाच आपल्या भारतीय सैन्य दलातल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की हे बघा, हा पाकिस्तानच्या खोटारडेपणाचा, त्यांच्या दहशतवादी कृत्यात सतत सहभागी असण्याचा सगळ्यात मोठा पुरावा. पण त्यावेळेला कुणी असं म्हटलं नव्हतं. भारत म्हणाला की अझहर मसूदच्या सगळ्या कुटुंबियांच्या आम्ही ठिकऱ्या उडवल्यात, आमच्याकडे एवढं प्रिसाईज आणि प्रिसिजन असलेलं, म्हणजे अत्यंत नेमकं अचूकपणे वेध घेणारं इनपुट्स होतं आणि तेवढं तंत्रज्ञान पण होतं. त्याच्यावरती राजकीय पक्षांनी पण टीका टिप्पणी केली. आपल्याकडच्या सगळ्या बुद्धिवंत लोक आणि काही माध्यमातले लोक ज्यांना नरेंद्र मोदी आणि भाजप किंवा मग विरोधी पक्षाबद्दलची कावीळ झालेली असते, तर असे लोक जे वेगळ्या पद्धतीचं विश्लेषण कधी काँग्रेसवर टोकाची टीका करतात, कधी भाजपवर टोकाची टीका करतात, दोन्ही बाजूचे लोक, आणि त्यामुळे सत्य आपल्याला कळतच नाही. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की सत्याच्या जवळ जाणारी पत्रकारिता करणं हे पत्रकारितेचं मुख्य काम आहे. तर आता काय झालंय की भारतानं केलेल्या क्षेपणास्त्र हल्ल्यामध्ये त्या संघटनेचा संस्थापक आणि दहशतवादी मौलाना मसूद अझहरच्या कुटुंबियांच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडाल्यात. हे कोण सांगितलंय? तर अशी कबुली दिली आहे या संघटनेचा कमांडर इलियास काश्मीरी. युट्यूबवर मंगळवारी प्रसारित झालेल्या एका व्हिडिओमध्ये तो भारतानं पाकिस्तानवर ऑपरेशन सिंदूर दरम्यान केलेल्या हल्ल्याविरोधामध्ये विखारी भाषेत बोलताना दिसतोय. त्या हल्ल्यात अझहरच्या कुटुंबातले काही सदस्य मारले गेले होते असं तो सांगतोय. हा व्हिडिओ पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये 6 सप्टेंबर रोजी पार पडलेल्या मिशन मुस्तफा या परिषदेतला आहे. बंदूकधाऱ्यांनी वेढलेल्या अवस्थेत उभा असलेला जैश कमांडर इलियास काश्मीरी हा तिथे सांगतोय की पाकिस्तानच्या सीमाच्या रक्षणासाठी आम्ही दिल्ली, काबूल आणि कंधारपर्यंत हल्ले केले. त्यामुळे भारतानं 7 मेला बहावलपूरमध्ये हल्ला करून मौलाना मसूद अझहरच्या कुटुंबातील सदस्यांच्या ठिकऱ्या उडवल्या. म्हणजे पहलगाम हल्ल्यासंदर्भामध्ये पण ज्यांचं आकलन असं होतं की इथल्याच काहीतरी एलिमेंट्सने केलंय मग वगैरे वगैरे सगळे तर्क मांडले गेले, तर ते तर्क पूर्ण खोटे आहेत हे मी सतत सांगितलं. त्यानंतर ऑपरेशन सिंदूरमधले प्रत्येक छोटे मोठे तपशील तुम्हाला सांगितले. आता त्या तपशिलांचं महत्व तुम्हाला लक्षात येत असेल की कायम ऑब्जेक्टिव्हिटी ह्यासाठी महत्वाची असते. आता काय झालं की 22 एप्रिलला जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम इथं दहशतवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला, ज्याच्यात महाराष्ट्रातल्या आपल्या पर्यटकांसह 26 भारतीयांचा मृत्यू झाला, त्याच्यामध्ये भारत आणि पाकिस्तानच्या तणावात जी भर पडली आणि मग पहलगामच्या नरसंहाराला ठोस प्रत्युत्तर देण्यासाठी भारतानं 7 मेला ऑपरेशन सिंदूर अंतर्गत जो हल्ला केला, त्या हल्ल्यात अझर मसूदच्या कुटुंबातल्या, म्हणजे जिथे जामिया मस्जिद सुभान अल्लाह इथं भारतानं जो हल्ला केला त्यात 10 सदस्य आणि 4 त्याचे जवळचे सहकारी मारले गेले. त्या मृतामध्ये कोण होतं बघा, त्याचे तपशील मी काढले. अझरची मोठी बहीण होती, तिचा पती होता आणि आणखी काही जण होते. आणि त्यांच्या अंत्यविधीला पाकिस्तानच्या लष्करातले जनरल, वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि उच्चपदस्थ नोकरशाह होते. हे जे दुःख असतं ना की भारतीय किंवा जगातल्या कोणत्याही दहशतवादी हल्ल्यामध्ये, इन्क्लुडिंग पाकिस्तानमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे निरपराध लोक मरतात, तर त्या निरपराध लोकांच्या नातेवाईकांचं जे दुःख असतं ना, तर ते त्या दिवशी अझर मसूदच्या कुटुंबियांना कळलं असेल, कारण भारताच्या हल्ल्यामध्ये त्या कुटुंबियाच्या अक्षरशः सदस्यांच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या होत्या. आणि दुसरं, डोनाल्ड ट्रम्प या महाशयाने आज पंतप्रधानांचं अभिनंदन, अभिष्ट चिंतन केलं पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त. पण ते जे सतत त्यांना नोबेल पारितोषिक मिळवण्यासाठी जे सतत म्हणतात की मी युद्ध थांबवलं, मी युद्ध थांबवलं, त्यांचं पितळ हे पाकिस्तानच्या कुणी उघडं पाडले तर परराष्ट्र मंत्र्यांनी. मी जेव्हा ती शस्त्रसंधी झाली त्याच्या 3 तास आधी आमच्याकडे माहिती होती की अशी शस्त्रसंधी 5 वाजता जाहीर होणार आहे. 5 वाजताच्या लाईव्हमध्ये मी म्हटलं होतं की हे भारताच्या टर्म्सवरती झालेलं आहे, ना की पाकिस्तानच्या. आणि म्हणून 10 मे रोजी जेव्हा युद्धबंदीचा प्रस्ताव रुबिओ, ज्या अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्री आहेत, यांच्याकडून आला, तेव्हा मला सांगण्यात आलं की भारत आणि पाकिस्तानमध्ये स्वतंत्र ठिकाणी चर्चा होईल. मी 25 जुलैला जेव्हा रुबिओ यांना वॉशिंग्टनमध्ये भेटलो, त्यांना विचारलं की या चर्चेचं काय झालं, तर भारत हा मुद्दा द्विपक्षीय मानतो आहे, भारत कुणाच्याही मध्यस्थीला स्वीकारायला तयार नाहीये. पण पुढं अल जझीराला जी मुलाखत त्यांनी दिली त्या दरम्यान ते असं म्हणाले की सिंदूर दरम्यान, ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानसोबत कोणत्याही तिसऱ्या पक्षाच्या मध्यस्थीला भारतानं कडक शब्दामध्ये नकार दिला. पाकिस्तानचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्र मंत्री महोदय मोहम्मद इशाक दार यांनी या मुलाखतीमध्ये नेमकं असं म्हटलं आहे की अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष म्हणजे विद्यमान राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा हा जो दावा आहे की अमेरिकेनं भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धबंदीचा प्रस्ताव आणला आणि त्या प्रस्तावामुळं हे अणुयुद्ध टळलं, तर पाकिस्तानचे हे परराष्ट्र मंत्री उपपंतप्रधान असं म्हणतायत की पाकिस्तानसोबतचे सर्व चर्चे मुद्दे हे द्विपक्षीय आहेत, तृतीय पक्षाच्या मध्यस्थीला आमचा कोणताही आक्षेप, आमचा पाठिंबा नाहीये आणि त्याला भारतानं पाठिंबा द्यायचं काही कारण पण नाहीये. आणि म्हणून जे काही सांगितलं गेलं की अमेरिकेनं हस्तक्षेप केला, व्यापाराची धमकी दिली वगैरे, तर असं काही झालं नाही. भारतानं स्वतःच्या टर्म्सवरती या संदर्भामध्ये स्वतःचा निर्णय घेतला. आणि मग आता पाकिस्तानचे पंतप्रधान शहाबाज जे 25 जानेवारीला 25 तारखेला ट्रम्पला भेटणार आहेत लष्कर प्रमुख, ज्यांनी स्वतःलाच ह्या अशा मानहानीकारक झालेल्या भारताच्या हल्ल्यातल्या नुकसानीनंतर सुद्धा स्वतःलाच फील्ड मार्शल वगैरे असं म्हणून घेतलं, तर ते आसिफ मुनीर सुद्धा तिथे भेटतात, कारण तिथे डोनाल्ड ट्रम्प यांचे पाकिस्तानमधल्या गौण खनिजामध्ये तिथं काय संभावित जो तेलाचा साठा आहे त्याच्यामध्ये फायनान्शियल इंटरेस्ट गुंतलेले आहेत. त्यांच्या जावयाचं लाहोरला आता ऑफिस पण झालंय, क्रिप्टो करन्सी सारख्या गोष्टीमध्ये त्यांना तिथे मोठा लाभ होईल असं म्हणतायत. आणि म्हणून या संदर्भामध्ये भारतातल्या राजकीय पक्षांनी पण हे लक्षात घ्यायला हवं की कोणताही राष्ट्र हा प्रचंड स्वार्थी असतो आणि त्यांनी स्वार्थी असण्यामध्ये काही वावगं नाही, त्यांनी त्यांचा स्वार्थ साधावा. पण आपल्याला नोबेल पारितोषिक मिळवायचं आहे ह्यासाठी रशियावर दबाव आणायचा म्हणून भारताला तिथे ओढायचं, ह्यात भारतानं एक मोठा विजय मिळवला. आज अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री, व्यापार मंत्री, व्यापार सचिव हे भारतात चर्चेसाठी आले आणि मी तर नंतर विश्लेषण करणार आहे की अख्ख्या जगानंच डोनाल्ड ट्रम्प यांच्या ह्या टेरिफच्या धमकीला पूर्णपणे अव्हेरलं आहे. जग काही मंदीच्या सावटाखाली गेलं नाही. उलट डोनाल्ड ट्रम्प आणि त्या योगे अमेरिकेच्या बद्दलची जी विश्वासार्हता होती ती जी काही असेल, 100 असेल, 60 असेल, 50 असेल, ते आता शून्य झालेली आहे. आणि पंतप्रधानांच्या आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे जे पाकिस्तानचं पितळ उघडं पडलं आणि पाकिस्तानकडून अमेरिकेचं पितळ उघडं पडलं, ते यासाठी फार महत्वाचं आहे. मी नेहमी म्हणतो की सत्याच्या जवळ जाण्याचा, नीट अभ्यास करून काय घडतं आहे, कसं घडतंय, त्याचा अर्थ काय आहे, ते सांगण्याचा प्रयत्न म्हणजे आमचे हे व्हिडिओ आहेत आणि ते तुम्हाला लाखोच्या संख्येने बघत असल्यामुळे आवडतात असं दिसतंय. पुन्हा विनंती करतो की हे व्हिडिओ तुम्ही शेअर करा. सोप्या मराठीमध्ये आंतरराष्ट्रीय मुद्दे समजून घेण्यासाठी हे सर्वोत्तम प्लॅटफॉर्म आहे, ज्यांना कुठल्याच पक्षाबद्दल काही ना राग आहे ना लोभ आहे. थांबूया आपण.